विद्यमान आमदारांमुळे निम्मे गाव उजेडात आणि निम्मे गाव अंधारात, निशिकांत भोसले पाटील दादा. कारंदवाडीत विविध विकास कामांचे लोकार्पण उद्घाटन. गेल्या 35 वर्षांपासून कारंदवाडीसारखे निम्मे गाव उजेडात आणि निम्मे गाव अंधारात ठेवणारी मानसिकता असणाऱ्या विद्यमान आमदारांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत घरी बसवण्यासाठी येथील सुज्ञ मतदारांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी केलं आहे. कारंदवाडी तालुका वाळवा येथे महायुती सरकारच्या माध्यमातून पूर्णत्वास गेलेल्या आणि नव्यानं सुरू होणाऱ्या 3,75,30,000 रुपयांच्या विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि उद्घाटन सोहळ्यात ते बोलत होते. भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, भाजपा महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सुरेखाताई जगताप, उपसरपंच रुपाली सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले की गेल्या 55 वर्षांपासून एकाच घरात सत्ता आहे, परंतु या मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत. पाणंद रस्त्यांसह अन्य प्रश्न प्रलंबित आहेत. कारंदवाडी परिसरातील शेतकरी प्रगतशील आहे. ते एकरी 100 टनाच्या वर उत्पन्न घेतात, ही अभिमानाची बाब आहे. परंतु येथील लोकप्रतिनिधींनी या शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या मालाला योग्य हमीभाव मिळावा यासाठी ठोस उपाययोजना जाणीवपूर्वक केल्या नाहीत. तसेच मतदारसंघातील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी पावले उचलली नाहीत. ही या मतदारसंघातील जनतेची आणि युवकांची शोकांतिका आहे. कारंदवाडीत गावामध्ये गेल्या 10 महिन्यात 3,75,30,000 रुपयांचा निधी महायुती सरकारच्या माध्यमातून आलेला आहे आणि यातून प्रलंबित सर्व कामे मार्गी लागली आहेत. प्रसाद पाटील म्हणाले, निशिकांतदादांनी ISLAMPUR विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात विविध विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणला. त्यातून अनेक वर्ष प्रलंबित असणारी गावातील अंतर्गत रस्ते, पाणंद रस्ते, काँक्रिटीकरण, मुर्मीकरण, RCC gutter मुर्मीकरण, पेव्हिंग ब्लॉक बसवणे आदी कामे मार्गी लागली आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनतेसमोर कोणत्या तोंडाने मतं मागायला जायचे हा प्रश्न आमदार जयंत पाटील यांच्यासमोर असल्याने ते काही ठिकाणी आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचं श्रेय लाटत आहेत. जनशक्ती पॅनेलचे प्रमुख विकास हाके यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.